हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला जो टॉपिक आहे तो फार संवेदनशील आणि मार्मिक असा टॉपिक आहे. आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत की आत्ता रिसेंटलीच, म्हणजे आत्ता एवढ्या आज नजदीकच्या काळामध्ये, एवढ्या 10-15 वर्षामध्ये किंवा जास्तीत जास्त ह्या 2-4 वर्षामध्ये Extramarital affairs जे आहेत त्याची संख्या इतकी का वाढली आहे किंवा Extramarital affair करावं अशी इच्छाच मुळात मध्ये आता का निर्माण होत आहे. तुम्ही जर एक शांतपणे विचार केला, 5-10 मिनटं जर तुम्ही ह्या विषयावर विचार केला तर तुम्ही ज्यावेळेस आपले आईवडील होते किंवा त्यांचा जमाना होता आणि आपल्या जमान्यामध्ये कम्पेअर केलं तर प्रत्येक गोष्टीवर परिणाम झालेला आहे. फ्रीडमवर परिणाम आहे, त्यानंतर लाईफस्टाईलवर परिणाम आहे, त्यानंतर गोष्टी भेटण्यावर परिणाम आहे, ॲक्सेस भेटण्यावर परिणाम आहे, प्रत्येक गोष्टींमध्ये बदल झालेला आहे. तर आपण जर पर्टिक्युलर Extramarital affair ह्या एका गोष्टीबद्दल जर विचार केला तर ज्यावेळेस आपण लहान होतो किंवा छोटं होतो किंवा इवन आपण ज्यावेळेस कॉलेजला होतो, आपण ज्यावेळेस नुकतंच नोकरीला लागलो होतो त्यावेळेस, म्हणजे इथून मागे 5 ते 6 वर्षापूर्वीचा कालावधी ज्यामध्ये अफेअर्स म्हणा किंवा दुसऱ्यासोबतची अटॅचमेंट म्हणा, हा विचार डोक्यात येणं म्हणजे सुद्धा गुन्हा होता. आणि खूप कमी असे लोक होते, खूप कमी अशा उदाहरणं होते की ज्यामध्ये आपल्याला कळायचं की असं असं कुणाचं तरी आहे किंवा कुणाचे तरी विवाह बाह्य संबंध आहेत. परंतु आत्ताच्या घडीला तुम्ही जर न्यूज चॅनल ओपन केला, यूट्यूबवरती जे तुम्हाला न्यूज देतात ते चॅनल्स ओपन केले, इंस्टाग्राम ओपन केलं तर तुम्हाला असं रोज म्हणलं तरीसुद्धा की एखादं Extramarital affair आहे आणि त्यामुळे त्या व्यक्तीने असं केलं, त्या व्यक्तीने तसं केलं किंवा डिवोर्स म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ना आजकाल डे टू डे लाईफच्या निगडीत झाल्यात असं वाटतं. आता ह्या गोष्टी होण्यामागं देखील काही कारणं असतील, कारण कुठलीही गोष्ट अचानक होत नसते, त्याच्यासाठी काहीतरी कारणं असतातच. तर आता ह्या गोष्टींकडे लोकांचा वाढता कल का होत आहे आणि लोक आपला चांगला लाईफ पार्टनर असून देखील दुसऱ्या लाईफ पार्टनरच्या शोधात का आहेत, याच्या मागची काही कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता सध्या न्यूजमध्ये जर तुम्ही पाहिलं तर न्यूजमध्येच कशाला, तुम्ही जर पाहिलं तर आजकाल म्हणजे लग्न झालेलं असतं तरीसुद्धा आपल्या एखाद्या मैत्रिणीसोबत, मित्रांसोबत बोलणं ह्या गोष्टी आजकाल घडत असतात. आता हे होण्याची कारणं देखील असतात, याची मागची कारणं असतात इमोशनल अटॅचमेंट किंवा फायनान्शियल डिस्टर्बन्स किंवा आपल्या जीवनामध्ये एखादं दुःख असणे आणि किंवा मग आपल्या घरातल्या लोकांचं स्ट्रिक्ट आपल्यासोबत वागणं असेल की ज्यामुळे, किंवा आपला लाईफ पार्टनर आहे तो आपल्याला वेळ देत नाही आहे, आपल्यावरती तो आपल्यावर प्रेम व्यक्त करत नाही आहे. आणि अशा जेव्हा गोष्टी होतात आणि आजकाल जे फेसबुक किंवा इंस्टाग्राम म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जे आहेत त्याच्यामुळे जी कनेक्टिव्हिटी आहे, म्हणजे माणसांमधली जी कनेक्टिव्हिटी आहे ती फार वाढलेली आहे. म्हणजे आपण जर इंस्टाग्राम ओपन केलं तर आपल्याला फक्त नाव जरी माहिती असेल एखाद्या व्यक्तीचं तर आपण त्यांचा ID शोधू शकतो, ती व्यक्ती शोधू शकतो. आणि त्यामुळे मग आपल्याकडे फोन नंबर जरी नसला तरी आपला त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट होतो आणि त्यानंतर मग आपलं बोलणं चालू होतं, आपण पुढे गोष्टी आपल्या चालू होतात. तर आता हे करण्यामागची कारणं काय आहेत? तर सगळ्यात पहिलं म्हणजे जर लाईफ पार्टनरमध्ये दुरावा असेल किंवा आपला लाईफ पार्टनर आपल्याला वेळ देत नसेल किंवा आपण खूप काही करतोय, खूप काही घरासाठी करतोय, मुली असतील की ज्या खूप अतोनात प्रयत्न करतात संसार सुखी होण्यासाठी, किंवा मुलं असतील जॉब करतात, पैसे कमवण्यासाठी बिझी असतात आणि मग त्यांच्याकडून आपल्या पार्टनरकडं जर दुर्लक्ष झालं तर मग तो पार्टनर त्याला काय वाटतं की जगामध्ये सगळे लोक चांगले आहेत, माझा पार्टनर सोडला तर सगळेच छान आहेत सगळे, किंवा शेजारचे किती छान आहेत, ते त्याच्या बायकोकडे किती लक्ष देतात, त्याची बायको त्याच्या नवऱ्याकडे किती लक्ष देते, ते किती हॅपी कपल आहे आणि आपल्या कपलमध्ये म्हणजे आपलं कपल हे एवढं हॅपी नाही आहे. आणि त्यानंतर मग तिथून मग एखाद्या समजा सहज कुणाचा मेसेज आला, कुणी बोललं की माणूस त्याच्याशी त्याला रिप्लाय देतं, बोलतं. आणि त्यानंतर आता आपण फक्त म्हणजे ते बाहेर आपला मित्र जर आपला मित्र बनतो तो आणि त्याच्याशी आपण फक्त बोलतच असतो ना, त्याच्यावरती थोडीच ना आपल्याला सांभाळण्याची याची जबाबदारी असते. त्याच्यामुळे तो गोडच बोलणार, चांगलंच बोलणार आणि मग आपण त्या दोघांमध्ये कंपॅरिझन करायला चालू करतो की समजा एखादी मुलगी आहे तर ती नवऱ्यामध्ये आणि तिच्या मित्रामध्ये कंपॅरिझन चालू करते की नाही माझा मित्र फार चांगला आहे, तो किती छान बोलतो. आणि मग तिथून ह्या गोष्टींना सुरुवात होते. दुसरी गोष्ट काय असते, एखाद्याच्या जीवनामध्ये एखाद्या गोष्टीचं फार दुःख असतं, तो इमोशनली डॅमेज झालेला असतो आणि त्यानंतर असा एखादा मित्र त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आला आणि त्याने त्याला म्हणजे असा खांदा दिला की त्याचं दुःख शेअर करून घेतलं की मग आपल्याला फक्त त्या व्यक्तीसोबत बोलावं, त्याच्याशी टाईम स्पेंड करावा त्याच्यासोबत, असं होत असतं. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्याला आपला लाईफ पार्टनर थोडासा कमी आहे, आपल्याला तो आपल्याकडे लक्ष देत नाही आणि दुसरा जो आहे तो आपल्याला चांगलं बघतोय, चांगलं आपल्याशी वेळ घालतोय, आपल्यासोबत चांगलं बोलतोय आणि त्या भावनेतून एक प्रकारे आपण दुसऱ्याच्या स्वाधीन होत जातो. आणि त्यानंतर मग आपला त्याचा त्या ह्या गोष्टींचा परिणाम आहे ना आपल्या वैयक्तिक जीवनावर होत असतो. कारण जे Extramarital affairs असतात ते म्हणजे ते काय लाईफ टाईम नसतात किंवा आपण आपलं लग्न मोडून आपण त्या व्यक्तीशी संसार करू शकतो असंही होत नाही. हे खूप अवघड गोष्टी आहेत, ह्या इतक्या सरळ सरळ नाही आहेत. आणि त्यामुळे मग काय होतं, आपलं घराकडे दुर्लक्ष होणे, आपल्या घरातल्या व्यक्तींकडे आपलं दुर्लक्ष होणे, घरातल्या कामाकडे दुर्लक्ष होणे आणि आपल्या डोक्यात सतत तेच विचार चालू राहणे, सतत समोरच्या व्यक्तीला भेटण्याची, बोलण्याची इच्छा होणे आणि याच्यातून मग आपला जो नवरा बायकोंमधला संबंध असतो किंवा नवरा बायकोमधलं अटॅचमेंट असतं, नवरा बायकोमध्ये ज्या काही गोष्टी असतात की जे करून आपण आपला संसार पुढे ढकलत असतो, ह्या गोष्टींचा अभाव येतो आणि त्यातून सतत भांडणं, सतत किरकिरी घरामध्ये होत असतात. त्यामुळे आपल्या मुलांवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. त्यामुळे Extramarital affairs ह्याचा आपल्या जीवनावरती कधीच चांगला परिणाम होत नाही. हे फक्त ही एक वाईटच गोष्ट आहे आणि यामुळे आपलं घरच जळतं एवढं मात्र नक्कीच आहे. आता दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेस आपण ह्या Extramarital affairsमध्ये पडतो त्यावेळेस आपल्याला एक वेळ येते, त्यानंतर कळतं की समोरचा आपल्याकडे दुर्लक्ष करतोय. कारण की हे अफेअर्स काही लाईफ लॉंग नसतात, हे एक थोड्या वेळासाठी, एक थोड्या कालावधीसाठी असतात. आणि मग त्यानंतर आपण जास्त नर्वस होतो, कारण घरातल्या व्यक्तीकडेही आपण दुर्लक्ष केलेला असतो आणि बाहेरचा व्यक्ती देखील आपल्याकडे दुर्लक्ष करत असतो. तर आत्ता सध्या मेन कारण जे आहे Extramarital affairs वाढायचं ते म्हणजे स्ट्रेस, दगदगीचं जीवन, खूप सारं टेन्शन, त्याच्यानंतर लाईफस्टाईलमध्ये चेंजेस, त्यानंतर समाधानी नाही आहे आपण कुठल्याच गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्ट हवी आहे, हवी आहे, हवी आहे आणि त्यामुळे आपलं जे माइंड आहे ना ते बिलकुल स्ट्रेस फ्री नाही आहे. आपल्या डोक्यात सतत काहीतरी विचार, सतत काहीतरी गोष्टी, सतत काहीतरी गोष्टींच्या मागं पळायचं आणि त्यामुळे जेव्हा आपल्याला एखादा व्यक्ती थोडासा नीट बोलतो किंवा त्या व्यक्तीसोबत आपण थोडासा वेळ घातला आणि आपल्याला जर चांगलं वाटलं तर मग आपण त्या गोष्टींमध्ये वाहवत जातो आणि आपण त्या गोष्टी करतो. तर मला व्हिडिओच्या शेवटी फक्त एकच सांगायचं आहे की ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत, याच्यामुळे आपल्या वैयक्तिक जीवनावर खूप परिणाम होतो, आपलं पूर्ण लाईफ डिस्टर्ब होतं. त्यामुळे ह्या गोष्टी जितक्या नाही करणार तितकंच चांगलं आहे. त्यापेक्षा आपण आपल्या घरातच हॅपी राहता येईल या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, आपल्या पार्टनरकडे लक्ष द्यायचं आणि आपला संसार कसा सुखाचा होईल किंवा आपण आपल्या पार्टनरशी किती लॉयल राहू शकतो ह्या गोष्टींवर भर दिला तर नक्कीच आपल्याला ह्या गोष्टींकडे वळण्याची किंवा जाण्याची गरज नाही. आणि इंस्टाग्राम, फेसबुक या गोष्टींमुळे इतकं म्हणजे ह्या गोष्टी ओपनली दाखवल्या जातात की त्यामुळे आपल्याला असं वाटतं हे काहीच नाही आहे. आपण साधं इंस्टाग्राम जरी ओपन केलं तर त्याच्यावरती प्रत्येक दोन रील मागं एक रील अशी असते की ज्याच्यामध्ये हे अफेअर्स दाखवले जातात आणि ते पाहून पाहून आपल्याला वाटतं की अरे यार, ही तर आता कॉमन गोष्ट झाली आहे, याच्यात नवीन काही नाही. तसं पहिल्या काळामध्ये कसं भीती असायची, नको मला लोकं काय म्हणतील, हे काय बोलतील, ते काय बोलतील, ती भीती म्हणा किंवा ती लाज म्हणा, ती शरम म्हणा, ती आजकालच्या पिढीमध्ये नाहीच आहे असंच आता म्हणावं लागेल. आणि त्यामुळेच ह्या गोष्टींना इतका वाव आता भेटत आहे. परंतु जी चुकीची गोष्ट आहे ती चुकीचीच राहणार आहे. फक्त क्षणिक सुखासाठी आपण त्या गोष्टींकडे वळावं एवढं मला म्हणजे हे चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. तेवढ्यापुरतं तेवढं आपल्याला चांगलं वाटतं, परंतु त्याच्यानंतर त्याचे परिणाम हे फार वाईटच होतात आणि त्यामुळे ह्या गोष्टींपासून जितकं होता येईल तितकं लांब राहण्यातच शहाणपण आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि ह्या टॉपिकवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे किंवा काय कमेंट असेल ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. लाईक.